जय महाराष्ट्र. प्रथम आदरणीय हिंदू हृदय सम्राट श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांना विनम्र अभिवादन अभिवादन. आज इथे शिवसेनेच्या मुलाखती आयोजित केलेल्या होत्या. मी प्राध्यापक विशाल शितोळे, प्रभाग क्रमांक तीन ड जो की सर्वसाधारण गट आहे त्याच्यामधनं उमेदवारीसाठी मी इच्छुक आहे. तसं मी साहेबांना भेटून जे मुलाखतीसाठी आलेले आहेत त्यांना भेटून माझं इच्छुक आहे हे असं कळविलेलं आहे. ना प्रभागातील विविध समस्या असतील त्यासाठी नेहमीच आवाज उठवलेला आहे. गुलमोहर रोडवर असो, प्रोफेसर चौक असो, भिस्तबाग चौक असो, कुष्ठधाम रोड असो, इथल्या विविध समस्यांबद्दल आजपर्यंत आपण आवाज उठवत आलो. तसेच लाडकी बहीण योजना वगैरे असेल, मुख्यमंत्री सहायता निधी कक्ष असेल, या विविध कक्षातून आपण काम करत आलेलो आहे. तर मी असं मानतो की मला ही उमेदवारी भेटेल अशी मी पक्षाकडनं अपेक्षा करतो.